आखाडा नंबर दोन वरती सत्तावन्न किलो वजन
पहिला पुकार वाय
पहिला पुकार
शुभम सावंत विसर्गवादी
अनिकेत कुराडे आला.
वैभव वैभव हातवर करा.
योगेश नांगरे आजवर
सेना केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस चा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होत आहे. बजरंग बलीच्या मारुतीरायाच्या वंदनानं या पावन पवित्राच्या हडपसरच्या भूमीत पहिल्यांदा सेना केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजन करण्याचा निर्णय शहराचे शहर प्रमुख सन्माननीय प्रमोद नाना भानगिरे यांनी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा सेना केसरी कुस्ती स्पर्धेचा सोहळा
हो
आपण पाहतोय कल्याणच्या महामुकाबला होतोय. एकीकडे सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत
एक मिनिट. शुभम मोहन पुणे लालपट्टी एस माने कोल्हापूर ओपन गट या गटावरती प्रथम क्रमांकाला पाच लाख आणि चांदीची गदा. हा शुभम मोहन एस माने तयार.
सन्माननीय गिरीश बाराय, विजयदादा चौधरी, अभिजित दादा कट्टे, पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त प्रशांत गायकर, बाळासाहेब ढवळे पाटील साहेब आणि शहराचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे व्यासपीठाच्या दिशेने येत आहेत.
धन्यवाद.
कुस्ती स्पर्धेच्या या तीन दिवसाच्या जागतिक दर्जाच्या जंगी मल्लयुद्धात
शहर
सहभाग होणार आहे.
अशोक सर कोल्हापूर निळे तयार होऊया.
ऐका, शुभम मोहन पुणे लालपट्टी एस माने कोल्हापूर तयारी करून माती आखाडा क्रमांक एक जवळ यायचे. आदरणीय प्रसिद्ध उद्योजक पुणेजी बालकसाहेबांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर आयोजक प्रमोद नाना भानगिरे, ॲडिशनल एस पी ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी आणि विजय भाऊ चौधरी जागतिक विजेते सुद्धा आहे.
जगामध्ये सर्व पोलीस डिपार्टमेंटची स्पर्धा झाली, जागतिक स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून दिलं भारताला, असे विजयभाऊ चौधरी. आणि महाराष्ट्र केसरी हिंद केसरी आपल्या वाघोलीचे सुपुत्र पैलवान केसर घराणं चंद्रकांत तात्या कटके यांचे सुपुत्र अभिजित कटके, त्याचबरोबर सन्माननीय बाळासाहेब ढोरे पाटील, सन्माननीय प्रसादजी काटकर आणि सर्व आयोजन कमिटीचे आणि स्वतः आयोजक सन्मान्य प्रमोद नाना भांगिरे, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब तात्या भांगिरे, सर्व संयोजक व्यासपीठावरून सर्वांचा नामोल्लेख होईल, कारण सर्वांचं सहकार्य आहे. म्हणून सर्वांनी सहकार्य केलं. साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, याप्रमाणे सर्वांनी प्रमोद नानांना साथ दिली आणि एक सुरू झाली उद्घाटनाचा थाटामाटात सोहळा आणि ही स्पर्धा प्रारंभ झाला. तडाखेबंद लढतीला अखंड महाराष्ट्रातले पोलीस असे पैलवानामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणून तब्बल तीस लाख बक्षिसांची लय आणि ओपन गटाला तर चौथ्याला एक लाख, दुसऱ्याला तिसऱ्याला दोन लाख, दुसऱ्याला तीन लाख आणि एक नंबरला पाच लाख. आणि शौर्याचं प्रतीक असलेली मानाची चांदीची गदा उत्कंठा सिगेला कोण होणार मानकरी पाच लाखाचा, कोण होणार मानकरी गदेचा. प्रत्येक गटात महाराष्ट्रातले सगळे टॉपचे पैलवान उतरले, त्यामुळे प्रत्येक कुस्ती तोला मोलाची तीव्र आहे. आणि म्हणून आयोजकांनी
स्पर्धा झाली की तातडीनं सन्माननीय प्रमुख पाहुण्यांचा स्वागत आणि सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. त्यामुळे ही लढत झाल्यावर सामने थांबवावे.
ऐका, ओपनचे पैलवान शुभम बोल आणि यशवानी व्यासपीठावरचा कार्यक्रम झाल्याबरोबर आपली कुस्ती मान्यवरांच्या शुभ हस्ते तयारी करून त्यावर तयार राहा. धन्यवाद.
आणि या सेना केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस ला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचं मी पुनश्च एकदा आयोजकांच्या वतीनं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. आपण वळूया या सन्मान सत्कार आणि स्वागत सोहळ्याकडे. शहराचे अत्यंत संवेदनशील असे
और प्रतीक आवारे एक नॅशनल चॅम्पियन दरम्यान या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. पुणे जिल्हा.